मंडळी, पुणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये यंदा राजकीय दृष्ट्या महत्त्वाची आणि चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. कसबा गणपती, कमला नेहरू हॉस्पिटल आणि के एम हॉस्पिटल परिसराचा समावेश असलेल्या या प्रभागात तीन प्रमुख पक्षांचे उमेदवार मैदानात उतरल्यामुळे या प्रभागात तिरंगी लढत निश्चित झाली आहे. या प्रभागातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली ganesh navthare यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर शिवसेनेकडून माजी आमदार Ravindra Dhangekar यांचे चिरंजीव Pranav Dhngekar, भारतीय जनता पार्टीकडून ganesh beedkar यांना उमेदवारी मिळाली आहे. या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळालेले ganesh navthare हे पूर्वी Ravindra Dhangekar यांच्यासोबत काम करत आलेले कार्यकर्ते आहेत. धंगेकर यांचा बॅकबोन म्हणून ओळख असलेल्या नवथरे यांनी आता आपला वेगळा राजकीय निर्णय घेत राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे या निर्णयाचा थेट फटका शिवसेना उमेदवार Pranav Dhngekar यांना बसण्याची शक्यता व्यक्त केली जाते. याशिवाय पुणे महानगरपालिकेत भाजप आणि शिवसेना एकत्र निवडणूक लढवणार अशी चर्चा सुरुवातीला होती. मात्र ही युती फिसकटल्यामुळे भाजप आणि शिवसेना या दोन्ही पक्षांनी स्वतंत्र उमेदवार उभे केलेत. या परिस्थितीचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार ganesh navthare यांना होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. म्हणून या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये प्रत्यक्ष लढत तिरंगी दिसत असली तरी मुख्य लढत राष्ट्रवादीचे ganesh navthare आणि भाजपचे ganesh beedkar यांच्यात रंगणार आहे. म्हणूनच या प्रभागात नेमकी कुणाची किती ताकद आहे, राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळालेले ganesh navthare नेमके कोण आहेत आणि पुणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये अखेर कोण बाजी मारणार, या सगळ्या मुद्द्यांचा घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, पुणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक चोवीस मधील निवडणूक सुरुवातीला भाजप विरुद्ध शिवसेना अशी सरळ लढत असेल असं चित्र दिसत होतं. कारण भाजपकडून ganesh beedkar तर त्यांच्या विरोधात माजी आमदार Ravindra Dhangekar यांचे पुत्र Pranav Dhngekar मैदानात उतरले होते. विशेष म्हणजे दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत Ravindra Dhangekar यांनी अतितटीच्या लढतीत गणेश बिडकरांचा पराभव केला होता. त्यामुळे यंदा या पराभवाची परतफेड करण्याची संधी ganesh beedkar यांच्याकडे असल्याचं मानलं जात होतं. मात्र सुरुवातीला अशी परिस्थिती नव्हती, कारण पुण्यात भाजप आणि शिवसेना एकत्र निवडणूक लढवणार अशी जोरदार चर्चा सुरू होती. त्यातच भाजपनं ऐन वेळेला उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे Ravindra Dhangekar यांची मोठी अडचण झाली होती, कारण धंगेकर हे पत्नी प्रतिभा धंगेकर आणि त्यांचे चिरंजीव Pranav Dhngekar यांना उमेदवारी मिळावी यासाठी आग्रही होते. भाजपनं मात्र आधीच उमेदवार जाहीर केल्यामुळे धंगेकरांची कोंडी झाली होती. याच दरम्यान Ravindra Dhangekar अजित पवार यांच्या भेटीला गेल्यानं राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली होती. अखेरला भाजप शिवसेना युती फिसकटली आणि शिवसेनेकडून Pranav Dhngekar यांना प्रभाग क्रमांक चोवीस मधून उमेदवारी मिळाली. त्यामुळे सुरुवातीला ही लढत ganesh beedkar विरुद्ध Pranav Dhngekar अशी होईल असंच मानलं जात होतं. मात्र अजित पवार यांनी या सगळ्या गणितांवर पाणी फेरलं.
राष्ट्रवादी काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर यांचे अत्यंत निकटवर्ती मानले जाणारे ganesh navthare यांना उमेदवारी देण्यात आली आणि संपूर्ण निवडणुकीचा खेळच बदलला. खरं तर ganesh navthare गेली तीस वर्ष रवींद्र धंगेकर यांच्यासोबत काम करत होते. धंगेकरांची निवडणूक यंत्रणा सांभाळणं, कार्यकर्त्यांशी समन्वय, बूथ पातळीवरची आखणी या सगळ्यांमध्ये नवथरे यांची भूमिका महत्त्वाची राहिली आहे. रवींद्र धंगेकरांनी लढवलेली दोन हजार सतराची महापालिका निवडणूक असो किंवा दोन हजार बावीसची विधानसभा निवडणूक असो, या दोन्ही निवडणुकांमध्ये ganesh navthare हे पडद्यामागचे प्रमुख सूत्रधार होते. दोन हजार बावीस मध्ये रवींद्र धंगेकर काँग्रेसकडून आमदार झाले तेव्हा देखील ganesh navthare यांनी पडद्यामागचा कलाकार म्हणून महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यामुळे प्रभाग क्रमांक चोवीस मधील गल्ली गल्लीतली परिस्थिती, मतदारांच्या समस्या आणि स्थानिक राजकीय समीकरणं नवथरे यांना चांगलीच माहिती आहेत. सोबतच गेल्या अनेक वर्षात त्यांनी या प्रभागात स्वतःची स्वतंत्र ओळखही निर्माण केली आहे. यात आणखी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धंगेकर कुटुंबाला उमेदवारी मिळावी यासाठी रवींद्र धंगेकर यांनी जोर लावल्यामुळे धंगेकरांचा पारंपरिक कॅडर अस्वस्थ झाला होता. परिणामी वर्षानुवर्ष धंगेकरांसाठी काम करणारा सुमारे पंच्याऐंशी टक्के कॅडर ganesh navthare यांच्या पाठीशी उभा राहिल्याचं चित्र दिसतंय. परिणामी धंगेकरांची वोट बँक कमकुवत झाली आहे तर नवथरे यांची ताकद वाढली आहे. खरं तर महानगरपालिका निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते, त्यामुळे कार्यकर्त्यांच्या मनासारखा उमेदवार रिंगणात उतरला तर कार्यकर्ते त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी पूर्ण ताकद लावतात आणि या प्रभागात नेमकं तसंच झालंय. धंगेकरांच्या नाराज कार्यकर्त्यांनीच ganesh navthare यांना या निवडणुकीत उभं केलंय. त्यामुळे ganesh navthare यांच्या मागं कार्यकर्त्यांचा मजबूत पाठिंबा असल्याचं स्पष्ट होतंय. सोबतच रवींद्र धंगेकर यांच्या पत्नी प्रतिभा धंगेकर देखील प्रभाग क्रमांक तेवीस रविवार पेठ नाना पेठ मधून शिवसेनेच्या उमेदवार म्हणून मैदानात उतरल्यात. त्यांचा सामना राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोनाली आंदेकर यांच्याशी होणार आहे. त्यामुळे धंगेकरांची निवडणूक यंत्रणा दोन प्रभागांमध्ये विभागली गेली आहे. याचाही थेट फायदा प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये ganesh navthare यांना होताना दिसतोय. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता प्रभाग क्रमांक चोवीस मधली लढत प्रत्यक्षात ganesh beedkar विरुद्ध ganesh navthare अशी होत असल्याचं स्पष्ट होतंय. भाजपचा संघटनात्मक उमेदवार आणि राष्ट्रवादीचा स्थानिक पकड असलेला उमेदवार अशी ही थेट टक्कर ठरणार आहे. थोडक्यात काय तर या निवडणुकीत पडद्यामागचा कलाकार आता पडद्यावर येताना दिसतोय. ganesh navthare हे या प्रभागात निर्णायक गेम चेंजर ठरण्याची दाट शक्यता आहे आणि त्यामुळं पुणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक चोवीस मधील निकालाकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. एकंदरीत पाहिलं तर पुणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक चोवीस मधील निवडणूक ही केवळ उमेदवारांमधली स्पर्धा राहिलेली नाही, तर ती राजकीय निर्णय, युती आघाडीतील फाटाफूट आणि अंतर्गत बंडखोरीचा थेट परिणाम म्हणून पाहावी लागेल. सुरुवातीला भाजप विरुद्ध shivsena अशी सरळ लढत मानली जात होती, मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीने ganesh navthare यांना उमेदवारी देताच ही लढत पूर्णपणे नव्या वळणावर आली आहे.
भाजपच्या ganesh beedkar यांच्याकडे मजबूत संघटन, शिस्तबद्ध कार्यपद्धती आणि भाजपची पारंपरिक वोट बँक आहे. दोन हजार सतराच्या पराभवाची परतफेड करण्याची मानसिक तयारी देखील त्यांच्या बाजूने आहे. मात्र समोर असलेले ganesh navthare हे केवळ उमेदवार नाहीत, तर या प्रभागातले संपूर्ण राजकीय यंत्रणेचं ज्ञान असलेला चेहरा आहे. वर्षानुवर्ष धंगेकरांसोबत काम केल्यामुळं कुठं मतं हलतात, कुठं नाराजी आहे आणि कुठं पकड मजबूत आहे याची अचूक माहिती त्यांच्याकडे आहे. शिवसेनेचे Pranav Dhngekar हे रवींद्र धंगेकरांचा वारसा घेऊन मैदानात उतरले असले तरी कॅडरमधील फूट, यंत्रणेचं विभाजन आणि एकाच वेळी दोन प्रभागांमध्ये धंगेकर कुटुंबाचं लक्ष विभागलं जाणं याचा थेट फटका त्यांना बसताना दिसतो. परिणामी या लढतीत shivsena तुलनेनं कमकुवत होत गेली आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धंगेकरांची पारंपरिक वोट बँक मोठ्या प्रमाणावर ganesh navthare यांच्या बाजूने वळलेली दिसतेय. त्यामुळे तिरंगी लढत कागदावर असली तरी देखील प्रत्यक्षात लढत ganesh beedkar विरुद्ध ganesh navthare अशी होत असल्याचं स्पष्ट होत आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये ही निवडणूक संघटनात्मक ताकद विरुद्ध स्थानिक पकड, पक्षशिस्त विरुद्ध वैयक्तिक विश्वास आणि पडद्यामागचा अनुभव विरुद्ध उघड राजकारण अशी ठरणार आहे. यामध्ये ganesh navthare हे निर्णायक गेम चेंजर ठरतात की भाजपची संघटनात्मक ताकद भारी पडते हे निकालातून स्पष्ट होईल. म्हणूनच पुणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक चोवीस मधील निकालाकडे केवळ स्थानिक नव्हे तर संपूर्ण पुण्याच्या राजकारणाचं लक्ष लागलंय, कारण इथला निकाल हा पुढील महापालिका राजकारणाची दिशा ठरवणारा, संकेत देणारा ठरू शकतो. तुम्हाला काय वाटतं, पुण्याच्या या प्रभागात कोण बाजी मारणार? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.